अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
शहादा तालुक्यातील बामखेडा गावासाठी अभिमानाची बातमी आहे. आयुर्वेद क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे पोलीस पाटील तथा आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर योगेश रवींद्र चौधरी यांना आयुर्वेद रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. मुंबई येथे पार पडलेल्या राष्ट्रीय आयुष Health Summit and Award Ceremony दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. डॉक्टर योगेश चौधरी यांनी भारताच्या प्राचीन आयुर्वेद शास्त्राच्या उपचार पद्धतीचा अवलंब करत हजारो रुग्णांना नवसंजीवनी दिली आहे. ग्रामीण भागात राहून आयुर्वेदाचा प्रचार, प्रसार आणि उपचार करत त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. बामखेडा येथील धन्वंतरी आयुर्वेद चिकित्सालय व पंचकर्म रुग्णालयाचे ते संस्थापक व संचालक आहेत. या पुरस्कारामुळे नंदुरबार जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल झाले असून आयुर्वेदाबाबत जनजागृती होण्यास मोठी मदत होणार आहे. वैद्यकीय सेवेसोबतच समाजसेवेतही सक्रिय असलेल्या डॉक्टर योगेश चौधरी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. डॉक्टर योगेश चौधरी यांच्या या यशाबद्दल Shri news परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.